वणी ग्रामीण रुग्णालयात मुदतबाह्य औषधांची उघड्यावर विल्हेवाट लावण्यात आली असून वणी ग्रामीण रुग्णालयाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. कारण त्या ठिकाणी मुदतबाह्य औषधं उघड्यावरच टाकून जाळल्याचं धक्कादायक प्रकार समोर आला आहे. हा केवळ एक साधी प्रक्रिया चूक नसून सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणीय सुरक्षेच्या स्थापित नियमांचं हे गंभीर उल्लंघन आहे, ज्यामुळे स्थानिक समुदाय आणि पर्यावरणाला मोठा धोका निर्माण झाला आहे. वणी ग्रामीण रुग्णालयाच्या नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणानं चर्चेत येत असतं. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी समस्यापासून औषधं वितरण, विजेचा स्वच्छतेचा प्रश्न नेहमीच असतात. हे ग्रामीण रुग्णालय समस्यांचा आगार बनलं असून 5 ऑगस्टला 11:30च्या दरम्यान वणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात मुदतबाह्य औषधे उघड्यावर टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. मोठ्या प्रमाणात मुदतबाह्य झालेल्या औषधांचा साठा होता. यावेळेस औषधे उघड्यावर जाळता येतात का, हे या ठिकाणच्या रुग्णालयाच्या अधीक्षक यांना माहीत नाही का? वणी ग्रामीण रुग्णालयातील मुदतबाह्य औषधांचा मोठा साठा होता. यात गोळ्या, काही इंजेक्शन्स, सुया, अजून बरेच साहित्य होते. अशा मुदतबाह्य औषधांचं वर्गीकरण करून मग विल्हेवाट लावायची असते, परंतु या ठिकाणी कर्मचाऱ्यांनी ती तसदी न घेता इंजेक्शनच्या सुयासुद्धा यामध्ये जाळण्यात आल्या. या ठिकाणी जाळण्यात येत आलेल्या बाजूच्या रहिवाशी वस्ती असून केमिकलयुक्त धुरामुळे त्यांना त्रास होऊ शकतो याची दक्षता घेण्यात आली नाही. औषधे उघड्यावरच टाकल्यानं एक अनियंत्रित परिस्थिती निर्माण होते, जिथे संभाव्यतः हानिकारक पदार्थ सहज उपलब्ध होतात. यामुळे मुलांद्वारे किंवा कचरा वेचकांद्वारे चुकून सेवन केलं जाण्याचा धोका देखील लक्षणीयरित्या वाढतो. मुदतबाह्यच औषधं जर उघडी सोडली गेली तर ती निरुपद्रवी असून दिसू शकतात, परंतु ती विषारी स्वरूपात बदलू शकतात, अनपेक्षित प्रतिक्रिया देऊ शकतात. या प्रकारे नियंत्रित वैद्यकीय कचरा आणि अनियंत्रित सार्वजनिक धोक्यात रूपांतरित होतं. रुग्णालयाचा हा कथित कारभार, जिथे मुदतबाह्य औषधं उघडपणे जाळली जात आहेत, हे स्थापित आणि कायदेशीररित्या बंधनकारक असलेल्या वैद्यकीय कचरा व्यवस्थापन पद्धतीच्या पूर्णपणे विरुद्ध आहे. vedh न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोर, वणी.